नमस्कार शेतकऱ्यांच्या वाघांनो असे वाक्य आणि टाळ्यांचा कडकडाट. वेदगंगा सहकारी पतसंस्था मुंबई यांच्या वार्षिक सभेत संदीप धम्मरक्षित यांची दमदार भाषणाची सुरुवात. कामानिमित्त मुंबईमध्ये वास्तव्यास असलेले ग्रामीण भागातील गरजू लोकांना आर्थिक मदत करण्याच्या हेतूने कर्ज पुरवठा करणारी वेदगंगा सहकारी पतसंस्था मुंबई यांची वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न झाली. या सभेप्रसंगी प्रसिद्ध वक्ते संदीप धम्मरक्षित यांनी आपल्या भाषणाच्या सुरुवातीला नमस्कार शेतकऱ्यांच्या वाघांनो अशी सुरुवात करताच सभागृहात एकच टाळ्यांचा कडकडाट करण्यात आला. पुढे ते बोलताना म्हणाले की ही संस्था सर्वसामान्य लोकांची गरज ओळखून अडीअडचणी सोडवण्यासाठी फक्त कर्ज देणारी संस्था नसून ती माणसं जपणारी आहे. या वार्षिक सभेत ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वेदगंगा सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण पाटील हे होते. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आली. शैक्षणिक क्षेत्रात नेत्रदीपक यश संपादन केलेल्या सभासदांच्या कर्मचाऱ्यांच्या मुलांना रोख रक्कम देऊन त्यांचा गौरव मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी वेदगंगा पतसंस्था अध्यक्ष डॉक्टर बाळकृष्ण पाटील, उपाध्यक्ष गणपती पाटील, सचिव बळवंत पाटील, हनुमंत शिंदे आदींची भाषणे झाली. यावेळी रामराव देसाई, आनंदा पाटील, सौ छाया सावर्डेकर, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ काळे, तुकाराम सावर्डेकर, जगन्नाथ बुगडे, कृष्णा वाघमारे, महेंद्र इप्ते, वसंत देसाई, कृष्णा देसाई आणि इतर कर्मचारी यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भूषण हांडे यांनी केले तर प्रास्ताविक बळवंत पाटील यांनी केले, तर शेवटी आभार गणपती पाटील यांनी मानले. Live Maharashtra nine साठी नारायण मोहिते.